चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भूमिहीन शेतमजूर संघटनेतर्फे शिरोळ तहसीलवर मोर्चा. संजय गांधी श्रावणबाळ या योजनेतील पात्र काही लाभार्थ्यांचा निर्वाह भत्ता मंजूर असूनही नऊ महिने न दिल्याच्या निषेधार्थ भूमिहीन शेतमजूर संघटनेच्या वतीने येथील तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भूमिहीन शेतमजूर संघटनेचे सुरेश सासने यांच्या नेतृत्वाखाली शोभा पांधारे यांनी पात्र लाभार्थ्यांचा निर्वाह भत्ता मिळावा यासाठी येथील तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. मोर्चेकऱ्यांनी प्रवेशद्वाराजवळ धरणे आंदोलन केले. यावेळी श्री सासने म्हणाले, सुमारे नऊशे लाभार्थ्यांना आठ महिन्यापूर्वी निर्वाह भत्ता मंजूर झाला आहे. मात्र या लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता शासन नियमानुसार दिलेला नाही. अनेक लाभार्थी यापासून वंचित राहिल्याने या लाभार्थ्यांचा जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. लाभार्थ्यांना तत्काळ निर्वाह भत्ता द्यावा अशी मागणी केली. याबाबत नायब तहसीलदार विकास पिसे यांच्याशी चर्चा झाली. बावीस जानेवारीला संयुक्त बैठक घेऊन ज्या लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता मंजूर झाला आहे व त्यांना निर्वाह भत्ता मिळाला नाही अशा लाभार्थ्यांचा याबाबत निर्णय घेण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.